हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत नाही होप तुम्ही सगळे मजेतच असणार. तर मंडळी, आज आहे आपली अंगारकी चतुर्थी आणि आज मोठी चतुर्थी असल्यामुळे आपण शाबू बनवलेला आहे. आणि आज मी डब्याला पण मुलीच्याही शाबूच दिला होता, मलाही माझीही चतुर्थी होती, माझ्या मिस्टरांची पण चतुर्थी होती. आणि शाबू करून झाल्यानंतर आपला असा गरगरीत चहा झाला आणि तोपर्यंत ताई आल्या होत्या, ताई निघाल्या होत्या त्यांच्या कामाला. तर आता खिचडी वगैरे दुपारची खाऊन झाली आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली. आणि आज अंगारकी चतुर्थी असल्याकारणाने आपण मोदक करणार होतो. इथे मोदकाची तयारी चालू होती आणि मी खोबरं न खवलता मिक्सरमध्ये डायरेक्ट बारीक करून घेतलं होतं. काय काय जण विळतीवरती खवलतात, परंतु मी नाही तसं करत. ॲक्च्युली माझ्याकडे विळीच नाही आहे, त्यामुळे मी असं मिक्सरवरती बारीक करून घेते. आणि मी पहिल्या फेरामध्ये माझं पूर्ण बारीक झालं नव्हतं म्हणून मी दोन टप्प्यामध्ये ते बारीक करून घेतलं आणि अशा पद्धतीने आपलं मोदकाचं सारण तयार करून घेतलं. तर पाहू शकता, आज सगळेजण अंगारकी चतुर्थी असल्यामुळे मोदक तयार करतात. आणि इथे मी आता त्या सारणामध्ये विलायची घालून घेणार होते, त्यासाठी मी विलायची सोलून घेतली आणि विलायची घालायला चालू केली. माझं छोटं बाळ रडत होतं, त्यामुळे मी पटपट अशी कामं उरकत होते. मला पटपट स्वयंपाक करून घ्यायचा होता. मी मोदकाचं सारण तयार होईपर्यंत एका बाजूला भात लावला होता आणि एका एका शेगडीवरती सारण तयार करून घेतलं आणि लगेच आपली कणिक मळायला घेतली. आणि कणिक मळून झाल्या झाल्या मी मोदकाची तयारी करून घेतली. आपलं सारण तयार झालं होतं, सारणही ताटामध्ये काढून घेतलं आणि सारणाला आपल्या मोदकाला उकडण्यासाठी कढईमध्ये पाणी थोडं गरम केलं होतं, परंतु ते पाणी जरा गढूळ झालं होतं, त्यामुळे मी ते ओतून दिलं आणि नंतर चांगलं पाणी ठेवून घेतलं. आणि मोदक उकडण्यासाठी आपल्याला चाळण पाहिजे होते, ते चाळणी मी तयार करून घेतली आणि त्याला थोडं तेल लावून घेतलं, कारण तेल लावल्यामुळे आपले मोदक चिटकत नसतात, त्यामुळे मी चाळणीला तेल लावून घेतलं सगळीकडून. खूप कामाची गडबड चालू होती, उशीर झाला होता, बऱ्यापैकी काम आवरायचं होतं, आणखी बाकी होतं, चपात्या उरकायच्या होत्या, भाजी बाकी होती माझी, त्याच्यात माझा छोट्या बाळाचा खाऊ तयार करायचा होता, त्यामुळे माझी इथं घाई चालू होती. कितीही काम उरकलं तरी कामच उरकत नाही असं वाटत होतं. आणि मी आपले मोदक तयार करण्यासाठी मी एकदमच असे गोळे तयार करून घेतले एकसारखे असे आणि लगेचच त्याला लाटून घ्यायला चालू केलं.
लाटून घेतल्यानंतर पूर्ण मोदक तयार करून झाले माझे आणि मी लगेच भाजीच्या तयारीला लागले होते. आज आपली भाजी काय करायची असा मला विचार पडला होता, परंतु आज श्रीखंड पण होतं, मोदक पण होते, त्यामुळे मी घरात जे अवेलेबल होतं त्याचीच भाजी करून घेतली. तर तुम्हाला दिसेलच काय भाजी केली ती मी. तर ते आपला पहिला मोदक तयार झाला होता. अशा पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले, पाहू शकता. आणि इथे आपली भाजीची हे पहा, मी हिरवे वाटाणे आणि बटाट्याची मिक्स भाजी तयार करून घेतली. तर पटकन अशी भाजी होते ही, जास्त वेळ नाही लागत. वाटाणा सोलून घेतला, वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या त्यामुळे बरं पडलं. आणि पटदिशी इथे आपली भाजी तयार करून झालेली आहे आणि इथे आपले मोदकही तयार आहेत. तर अशा पद्धतीने आजची मेजवानी होती. पाहू शकता आपली भाजी तयार आहे, मोदक तयार आहेत, इथे श्रीखंड आहे, चपात्या तयार आहेत आणि तोंडी लावण्यासाठी लोणचंही आणलेलं आहे, पाहू शकता. तर अशा पद्धतीने होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा आणि तोपर्यंत बाय.